काय म्हणताय पुणेकर? अहो, कितीतरी वर्षांनी पुणेकर आणि त्यांचा शनिवार वाडा राज्याच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आला. विशेष तसा झाला, पुण्यातील शनिवार वाड्यामध्ये कुठल्या तरी अज्ञात स्त्रियांनी, ज्यांचं नाव अजून सुद्धा कळलं नाही, त्या अज्ञात मुस्लिम स्त्रियांनी नमाज पडला आणि एकाएकी मागच्या गतकाळामध्ये भारताचं केंद्रस्थान असलेला शनिवार वाडा राज्याच्या केंद्रस्थानी आला. आणि तो केंद्रस्थानी आल्यानंतर महाराष्ट्रातलं, पर्यायाने पुण्यातलं सुद्धा समाजमन ढवळून निघालं. आता हे ढवळून निघण्यापाठीमागं कारण काय? पुण्यातील शनिवार वाडा एका चळवळीने स्वतःच्या अस्मितेचं केंद्र केलं. आता ते अस्मितेचं केंद्र केलं, ते त्या अस्मितेला किती पूरक आहे ते आपण बघणार आहोत TheGlobalMarathi या युट्यूब चॅनलच्या या व्हिडिओमध्ये. मराठी बोलणार, जग बदलणार. तर गोष्ट अशी झाली की आत्ताचा जो शनिवार वाडा दिसतोय तो शनिवार वाडा शेवटचा लढवला कुणी? बरं, लढवला, त्या लढवल्यानंतर त्या शनिवार वाड्याच्या दिल्ली दरवाजावर शत्रूचं निशाण लावलं कोणी? म्हणजे अस्मितेचं केंद्र जर बळकट करायचं म्हटलं तर त्याच्या पाठीमागचे संदर्भ आणि इतिहास सुद्धा स्पष्ट हवा. आता इतिहास आता मागवा. अठराशे सतराला इंग्रजांनी असं ठरवलं की बाजीराव पेशव्याची पेशवाई संपवायची आणि ह्याच्या पाठीमागं होता एल्फिस्टन. एल्फिस्टननी हे ठरवल्यामुळं खडकीचं प्रसिद्ध युद्ध झालं. त्या खडकीचं युद्ध झालं त्यावेळेला सुद्धा बाप्पू गोखले या दुसऱ्या बाजीरावाच्या सेनापतीने जवळजवळ इंग्लिश सैन्याची फळी फोडली होती. आता संख्येने जास्त असलेल्या बापू गोखलेच्या सैन्याला ब्रिटिशांचं सैन्य तसं जास्त नव्हतं, पण आपल्या सुरक्षिततेच्या बद्दल कायमच संभ्रमावस्थेत असलेल्या दुसऱ्या बाजीरावाने असे निरोप पाठवले की माझ्या रक्षणासाठी परत या, म्हणून बापू गोखले परत आले. त्याच्यानंतर जवळजवळ पाच दिवस म्हणजे पाच नोव्हेंबरला पुन्हा एकदा खडकीची लढाई ही पाच तास चालली. पण त्याच्यानंतर सुद्धा बाजीराव पेशव्याला संधी असताना सुद्धा ब्रिटिशांच्या सैन्यावर त्यांनी हल्ले चढवले. ती संधी बाजीराव पेशव्यांनी वाया घालवली. जवळजवळ पाच नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर पर्यंत ब्रिटिशांनी किंवा इंग्रजांनी कुठल्याही प्रकारची हालचाल केली नाही. त्याचं कारण असं, खडकीला असलेला एल्फिस्टन हा एकटा होता. तो वाट बघत होता तो ब्रिगेडियर जनरल स्मिथची, जो जालन्याला होता. तो ब्रिगेडियर जनरल स्मिथ हा पुण्यात आल्यानंतर युद्धाला तोंड फुटणार होतो. दुसऱ्या बाजीरावाला हे बरोबर माहिती होतं की स्मिथ आल्यानंतर युद्धाला तोंड फुटणार आणि ब्रिटिशांची पर्यायाने इंग्रजांची बाजू वरचढ होणार. त्या मधल्या काळामध्ये त्यांच्या दोघांच्यात असं ठरलं होतं की एखाद्या तारखेची तार चुकली, टपाल चुकलं तर मी जालन्यावरनं निघून येईल. आणि नेमकं तसंच झालं.
पाच नोव्हेंबरची तार टपाल जे एल्फिस्टन कडून चुकलं आणि तिथून ब्रिगेडियर स्मिथ जालन्याहून निघाला. त्याला रोखायची जबाबदारी अक्कलकोटकर या पेशव्यांच्या सरदारावर होती. दुर्दैवाने अक्कलकोटकर नावाचा पेशव्यांचा हा सरदार त्या लढाईमध्ये पडला आणि त्यांनी इंग्रजांची काही रसद तोडली, पण त्यामुळे स्मिथ किंवा एल्फिस्टन यांच्या सैन्याला कुठल्याही प्रकारचा तोटा झाला नाही. आजच्या बंड गार्डन जवळ नदी उतरून तोफा गारपिरावर आणण्याचा ब्रिटिशांचा मानस होता. दुर्दैवाने पेशव्यांच्या पेशव्यांना स्वतःच्या राज्यातल्या नदीचे उतार सापडले नाहीत, ते इंग्रजांना आधी सापडले ते गारपिरावर. लढाईला तोंड फुटलं. लढाई वानवडीच्या बाजूने हळूहळू पुणे शहरावर यायला सुरुवात झाली. अशा वेळेला पाय रोवून लढण्याची भूमिका तिसऱ्या बाजीरावाने ठेवण्याच्या ऐवजी तिसरा बाजीराव चक्क रणांगणातून पळ काढतात. आजच्या बापदेव घाटात तो येऊन थांबला. त्याच्यासाठी चिमाजी आप्पा ह्या त्याच्या भावाने त्याला धिक्कारलं सुद्धा की रणामध्ये पाय रोवून तुम्ही लढा. आता गमतीची गोष्ट म्हणजे बखरकारांनी सुद्धा या लढाईचं वर्णन करताना असं म्हटलेले की पेशव्यांचं अरब आणि गोसाव्यांचं सैन्य येरवाडा इथं येऊन लढलं. आता हे अरब अर्थातच मुसलमान आणि गोसावी हे दोघे जण लढत असताना पेशव्यांकडून त्यांना कुठल्याही प्रकारची रसद पुरवता आली नाही. पानशेंनी महाकाळी ही पुरंदरवरची तोफ आणली, पण त्या तोफेसाठी लागणारा दारुगोळा सुद्धा दुसऱ्या बाजीरावाला पुरवता आला नाही. दुसरा बाजीराव चक्क रणातून पळ काढता झाला. शनिवार वाड्याच्या प्रांगणामध्ये युद्धाला सुरुवात झाली. युद्ध झालं. शनिवार वाड्यानी हत्यारं टाकली, तिथल्या रक्षकांनी हत्यारं टाकली. रॉबिन्सन नावाचा ब्रिटिशांचा एक सेनानी होता, तो त्याच्या हातामध्ये युनियन जॅक घेऊन मराठ्यांचा जरी पटका शनिवार वाड्यावरचा काढून युनियन जॅक फडकवण्यासाठी गेला. पण ते पवित्र आणि उदात्त कार्य केलं बाळाजी पंत नातू. हा तोच बाळाजी पंत नातू ज्याच्या कारस्थानाने प्रतापसिंह छत्रपतींना महाराष्ट्राच्या बाहेर वनवास भोगावा लागला. हा तोच बाळाजी पंत नातू की ज्याच्या कारस्थानामुळे मराठेशाहीला शेवटचा सुरुंग लावला. इतिहास कलाटणी कसा घेतोय बघा. त्याच जो भगवा जरीपटका आहे त्याच्यासाठी अरब येरवाड्याच्या खडकीच्या रणभूमीवर लढत होते आणि त्याच शनिवार वाड्यावरचा भगवा जरीपटका काढून युनियन जॅक लावायचं काम बाळाजी पंत नातूने इमाने इतबारे केलं. त्यातल्या त्यात बाळाजी पंत नातूने एक गोष्ट चांगली केली की शनिवार वाड्यावर युनियन जॅक फडकवल्यानंतर ब्रिटिश सैन्याला त्याने पुण्यामध्ये लुटमार करून दिली नाही, त्याने ब्रिटिश सैन्याला कुठल्याही प्रकारचे दरोडे घालू दिले नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता राज्याचा धनी पळून गेलेला आहे, तुमचा शत्रू पळून गेलेला आहे, तर इथली रयत तुम्ही नावू नका. कदाचित त्याच्या याच धोरणामुळे तिथून पुढचं पुण्याचं प्रशासन आणि पुण्याचा कारभार हा बाळाजी पंत नातूच्या हातात ब्रिटिशांनी दिला.
तर लक्षात असं येतंय की आत्ता शनिवार वाड्यातील नमाज प्रकरणावरून रणकंदन माजलेलं असताना असं लक्षात येतंय, बरं ही साधनं आहेत ही पेशव्यांकडच्याच माणसांनी लिहिलेली आहेत, तर शनिवार वाडा हा ब्रिटिशांपासून वाचावा, ब्रिटिशांनी जिंकू नये ह्याच्यासाठी अरब लढले आणि शनिवार वाडा ज्या वेळेला पडला त्यावेळेला त्याच्यावर युनियन जॅक फडकवला तो बाळाजी पंत नातू. शनिवार वाडा अस्मितेचं केंद्र करत असताना, लोकांच्या भावनाचं राजकारण करत असताना हा इतिहास लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अशा माहितीसाठी पाहत राहा the global Marathi YouTube channel. Marathi बोलणार आणि जग बदलणार.